बरं, हे शेतीचं नुकसान झालेलं आहे, त्याच्याबद्दल तुमची प्रतिक्रिया काय आहे?
आमची प्रतिक्रिया एकच आहे, फॉरेस्ट खातं म्हणजे हे दुसरं पाकिस्तान आहे. फॉरेस्ट खातं म्हणजे माणसं मारायचा कारखाना आहे एकतर्फे. आज सातारा जिल्ह्यामध्ये पाच पाच चार चार खाती मंत्रिपदाची आहेत, काही कामाची नाहीत. कारण टोटली फॉरेस्ट खातं हे आजपर्यंत लोकांना दिशाभूल करत आले. त्यांनी एकतर शेती संरक्षणाच्या बंदुक्या बंद केल्या, लायसन द्यायची बंद केली लोकांना. समजा ह्या हल्ल्यामध्ये जर गोवाने हे समजा नुकसान केले शेतीचं, पण माणूस दगावल्यानंतर काय करणार? ठीक आहे, त्या माणसाच्या बदल्यात तरी काय करणार, चार लाख पाच लाख रुपयाची मदत देणार, पण त्याच्यामध्ये त्या माणसाची भरपाई होती का? शासनाने ह्याच्यावरती विचार करावा आणि पहिल्यांदा फॉरेस्ट खात्याला कंट्रोल करावं. कारण फॉरेस्ट खातं म्हणजे जेवढी भीती पाकिस्तानपासून नाही तेवढी भीती ह्या फॉरेस्ट खात्यापासून नाही. वन विभाग काही कामाचं नाही, फेक आहे सगळं ते. यांनी फक्त दिखावा केला. आणि जर त्यांना एवढं वाटत असेल, कळवळा येत असेल फॉरेस्ट खात्याला, त्यांच्या घरात आया बहिणी लहान मुलं असतील ना, त्यांना आणून राखण्याला एक रात्र फक्त बसवून दाखवा इथं. त्यांच्यावरती ज्यावेळेला हल्ला होईल त्यावेळेला त्यांना कळेल, तोपर्यंत त्यांना कळणार नाही. कारण काय आहे की हे फॉरेस्ट खातं म्हणजे एकदम बेकार भंगार खातं आहे सगळ्यात. ह्यांनी फक्त प्राणी जगवायचं आणि माणसं मारायची. हा कारखाना आहे का त्यांचा? हा कारखाना जर असेल त्यांनी ना तर असंच चालू. मग लोकांनी काय करायचं, लोकांची वस्ती उठाव करा इथून. ते भरपाई तर देणारच नाहीत, किती पंचनामा करा आणि काही करा, हे शंभर टक्के लिहून ठेवा. ते पंचनामा करूनही पैसे देत नाहीत. आणि काय देणार आहेत ते? शंभर दोनशेमध्ये त्यांच्या बापाने हे असं केलंय का? ह्याच्यामध्ये होतं का? आम्ही राब राब राबायचं शेतकऱ्यांनी आणि त्याच्यातून काय मिळणार आम्हाला? एवढंच बोलायचं फक्त. हा मेसेज आणि सोशल मीडियावरती जास्तीत जास्त व्हायरल करा. कारण काय होतंय, एखाद्या मंत्री जरासा काय चुकला एखादा शब्द की त्याचा वावा होऊन पत्रकार पडतं. इथं पत्रकार येणार आहेत का? जर येणार असलं तर त्यांनी या पत्रकार इथं ही का शेतकऱ्यांची बाजू कोण मांडत नाही? आज हे होणारं नुकसान आहे, हे का पत्रकार येऊ शकत नाहीत का इथपर्यंत? तेवढं जेवढं होईल तेवढं तुम्ही सोशल मीडियावरती हा व्हायरल करा. हा मुख्यमंत्र्यापर्यंत मेसेज गेला पाहिजे.